हो दत्तू भाऊ, हो दत्तू भाऊ, खाली बसा, खाली बसा,
फोन एक आमदाराचा फोन तुम्हाला उचलता येत नाही, काय वेटिंगवर आहे?
अजून काय ना त्यांना का बुवा ती बैठक लावून त्याच्यावरती निर्णय होऊ द्या. त्याच्यावरती निर्णय झाला त्याच्यानंतर पुढे बघू ना आपण.
नाही आप्पा, यांच्या वरिष्ठ एक वर्ष झालं प्लास्टर एशी म्हणा काय काय ते जाऊ दे, ते उपाय नाही. यांनी काय पाठपुरावा केला? तर तुम्हाला एवढं काम करायचं आहे ना, तुम्हाला तिकडे पाणी द्यायचं, तुम्ही आतापर्यंत काय पाठपुरावा केला? एशी म्हणून यांचं काम होतं. मीटिंग घ्यायची, सगळं ठरवायचं, कसं शेतकरी आम्हाला जसं परवडतं तसं करा. 2008चं मूल्यांकन द्या, पाच पट कमी व्हावं, आमची मागणी हेच आहे.
त्याची ऑर्डर
ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून शासनाचं वैतरणा पाणी मुकण्या टाकू आणि मराठवाड्यात द्यायचं, पण त्या संदर्भामध्ये जे काही शेतकरी स्थानिक शेतकऱ्याच्या काही अतिरिक्त जमिनी आहेत त्या मोबदल्यात त्या शेतकऱ्यांच्या जमिनी परत द्यायच्या. गेल्या सतत 4 वर्षापासून मी असेल खासदार साहेब असेल आम्ही सतत भांडतोय. मागच्या काळामध्ये आघाडीचे सरकार असताना त्यावेळी जयंत पाटील साहेब जलसंपादन मंत्री होते, त्यांनी 4 मिटिंगा घेऊन नियामक मंडळाची मिटिंग झाली, सगळ्या अनुशा घेतल्या, त्याचं मूल्यांकन करून त्या ठिकाणी कोणत्या पद्धतीनं द्यायचं शेतकऱ्याचं ते ठरलेलं आहे. परंतु 2 वर्षानंतर इथं कुठलाही शासनाने पाठपुरावा केला नाही आणि अचानक या ठिकाणी काम चालू करायला आलं. आमचं खासदार साहेबाचं, माझं आणि शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे, जोपर्यंत आम्हाला आमचे जे काही जमिनी 623 हेक्टर 1550 एकर काहीतरी त्या जमिनी नावावर झाल्यासोबत तोपर्यंत आम्ही काम चालू करून देणार नाही. आणि त्याच्याही नंतर जरी नव्यावर जमीन झाल्या परंतु जे काही वरचं पाणी पडतंय ते पाणी पश्चिमेला वाहतं, ते पाणी पूर्वेला त्यांनी न्यावं. स्थानिक जोपर्यंत पाणी जे आहे त्याला हात लावू नये, ही स्थानिक शेतकऱ्यांची म्हणणं आहे.
आता अधिकाऱ्यांना काय सूचना केल्या का?
हो, अधिकारी सूचना केल्या की तोपर्यंत वरता निर्णय होत नाही, शेतकऱ्यांच्या नावावर जागा होत नाही तोपर्यंत काम चालू करू नका, कृपया त्यांना विनंती केली आम्ही. त्यांनी विनंतीला मान देऊन त्यांनी कलेक्टर साहेबाशी खासदार साहेब बोलले, कार्यकारी अभियंत्याशी बोलले, त्यांनी ते मान्य केलं आणि काम थांबवलं.
वैतरणा धरण बांधताना जवळजवळ 16 गावांच्या 623 एकर जागा, हेक्टर जागा ही गेले 50 वर्षापासून पडीत आहे.
हेक्टर
आजही ती जमीन शेतकऱ्यांच्या ताब्यामध्ये आहे आणि आजही ते कसत्या त्यांचं घर आहे तिथं. आणि गेले अनेक वर्षापासूनची शेतकऱ्यांची मागणी होती का ह्या जमिनी आमच्या नावावरती करून देण्यात याव्या, कारण त्या जलसंपदाच्या कुठल्याही प्रकारच्या उपयोगात नाही. या अगोदर 1979 साली या संदर्भामध्ये शासनाने त्या काळामध्ये निर्णय घेतला होता का रेडी रेकनरप्रमाणे शेतकऱ्यांनी त्या पैसे भरावेत आणि जमिनी आपल्या नावावर कराव्यात. त्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या नावावरती त्या जमिनी झाल्या, परंतु 1996 मध्ये सुप्रीम कोर्टाच्या काही निर्णयामुळे या जमिनी देतेवेळी फक्त त्याचं ऑक्शन केलं जावं अशा प्रकारच्या निर्णय त्या ठिकाणी झाले. आणि म्हणून गेले अनेक वर्षापासून हे भिजत घोंगडं पडलेलं आहे. आज हे लोक वाऱ्यावरती आहे आणि म्हणून आम्ही प्रशासनाला सांगितलंय का बुवा ज्या प्रकारे तुम्ही इतक्या दडपशाहीने या ठिकाणी समजा पोलीस प्रोटेक्शन असेल किंवा सगळे अधिकारी वर्ग आणून या ठिकाणी काम करताय, त्याऐवजी तुम्ही जर आज गेले 1.5 महिन्यापूर्वी एक प्रायोगिक तत्वावरती आवळी गावचा जो काही प्रस्ताव त्या ठिकाणी गेलेला आहे, तर त्याच्यावरती लवकरात लवकर बैठक लावून जर निर्णय झाला आणि शेतकऱ्याला जर समाधानकारक जर उत्तर मिळालं का त्यांच्या जमिनी त्यांच्या नावावरती कुठल्या तरी माध्यमातून म्हणजे रेडी रेकनर रेट जो जुना आहे त्याप्रमाणे जर झाल्या तर मला असा जर निर्णय झाला तर मला असं वाटतं का किंवा तशा वन जमिनी आहेत, ज्या वन जमिनी आहेत आदिवासी समाजाचं इतर अधिकारामध्ये नाव लागलंय, त्या प्रकारे जरी तसा निर्णय झाला तर मला असं वाटतं का शेतकऱ्यांमध्ये काहीसा दिलासा त्या ठिकाणी मिळेल. आणि म्हणून का या संदर्भामध्ये 2 वर्षापूर्वी हा निर्णय झालेला आहे, तर प्रशासन ज्या प्रकारे हळूहळू ज्या गतीने काम करायला पाहिजे, मला असं वाटतं तर ज्या गतीने जर काम केलं असतं तर कदाचित याचा निर्णय वर्ष 1.5 वर्षापूर्वीच लागला असता. परंतु आताही आमचं म्हणणं तेच आहे का हा निर्णय घेताना पहिलं समजा 8-10 दिवसाने 15 दिवसाने काही फरक नाही पडणार, तर तुम्ही तिथं तातडीने बैठक लावून शासना स्तरावरती निर्णय गेलेला आहे, लवकरात लवकर जर तो निर्णय झाला तर निश्चित शेतकऱ्यांमध्ये देखील समाधान त्या ठिकाणी त्यांना एक आधार शासनाचा त्या ठिकाणी मिळणार.